तर नमस्कार मित्रांनो, PET KING या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं लोकेशन आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड, महाराष्ट्र. तर आपण जेव्हाही कोणताही पपी आपण जेव्हा घरी आणतो तर सगळ्यात पहिले आपण काय करायला पाहिजे की दुसऱ्या डॉग पासून आपल्या पपीला वेगळं ठेवायला पाहिजे. असं लसीकरण झालेलं नसतं. तर त्यावेळेस आपण सगळ्यात पहिले पपी आणल्याच्या नंतर पपीचा जो फिडिंग टाइम आहे, जो लहान पिल्लू असतो त्याला दिवसातून आपण चार वेळेस जेवायला दिलं पाहिजे, चार चार तासाच्या गॅपनं. तर मग त्याला आपण जेव्हा घर चेंज करतो तर भरपूर लोक त्यांचं फूड सांगतात. आपण आपली खबरदारी म्हणून कधीही सेरेलॅक किंवा जे मिल्क असतं आरसी मिल्क वगैरे ते आपण ते दोन दिवस चालू करायला पाहिजे. किंवा जर्मन शेफर्ड तुमच्याकडे पपी असेल तर बीट अँड ऍपलचं सेरेलॅक मिळतं नेस्ले कंपनीचं, ते जर आपण शिजून याला खाऊ घातलं तर याचं पोट व्यवस्थित राहतं, याला इंडायजेशन वगैरे काहीही होत नाही. तर आता पिल्लू आणल्याच्या नंतर आपण त्याची काळजी घ्यायची कशी, तर सर्वप्रथम पिल्लू पंचेचाळीस दिवसांचं झाल्याच्या नंतर त्याचं वॅक्सिनेशन झालं पाहिजे आणि दर पंधरा दिवसाला त्याची डिवॉर्मिंग झाली पाहिजे तीन महिन्यांपर्यंत. त्याच्यानंतर दर महिन्याला आपण त्याची सहा महिन्यापर्यंत डिवॉर्मिंग केली पाहिजे. तर पिल्ल्याला तुम्ही जेव्हा सेरेलॅक संपत येईल तुमचं, त्याच्यासोबतच मग तुम्ही एक टाइम त्याच्यामध्ये मिक्स करून किंवा वेगवेगळं सुद्धा एक टाइम एक टाइम असं करून तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं स्टार्टर देऊ शकता. आणि तुम्ही जे डॉग फूड आणताल, स्टार्टर असो पपी फूड असो, हे पूर्ण एअर टाईट जर डब्यामध्ये तुम्ही एखाद्या पॅक करून ठेवलं किंवा एखाद्या मोठी बॅग घेतली तुम्ही तर वीस किलोचं पंचवीस तीस किलोचं जे कंटेनर असतं त्या कंटेनरमध्येच तुम्ही पॅक केलं तर ते व्यवस्थित पॅक राहतं, तर मॉइश्चरायझर उडून जात नाही आणि त्याच्यातले पोषक तत्व जशात तसे राहतात. तर पिल्ल्याला आपण कमीत कमी चार ते पाच महिन्यांच्या नंतरच चिकन वगैरे द्यायला पाहिजे. व्हेजमध्ये तुम्ही दही देऊ शकता, डॉग फूड आहे, त्याच्यासोबत तुम्ही पनीर सुद्धा देऊ शकता पिल्लांना, पिल्लाची चांगली वाढ होईल. तर आता जेवणामध्ये पिल्लाला तुम्ही काय करायला पाहिजे, घरचं भरपूर लोक दूध वगैरे टाकायचा प्रयत्न करतात, पण दूध हे फक्त यांच्या आईचंच यांना पचलं, दुसरं दूध जे असतं ते पचायला यांना जड जातं. त्याच्यामुळे दुधाच्या ऐवजी तुम्ही दही वापरू शकता, ते पण रात्री उशिरा न देता, जेव्हा ऊन वगैरे आहे, गरमी आहे, या टाइममध्ये तुम्ही दुपारपर्यंत दही दिलेलं चांगलं राहील. आणि यांच्या जेवणामध्ये तुम्ही एक चांगलं कॅल्शियम, जे यांची हाडं मजबूत करण्यासाठी, यांचे बोन स्ट्रॉंग करण्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि एक मल्टीव्हिटॅमिन, यांच्या शरीरातली जी कमतरता आहे ती भरून निघण्यासाठी मल्टीव्हिटॅमिन तुम्ही वापरायला पाहिजे. आता कधी कधी काय होतं की पिल्ले पूर्ण जेवत नाही किंवा त्यांना भूक कमी लागते, खेळण्यात जास्त गुंग असतात. अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे, लिव्हर टॉनिक त्यांना जेवणाचे एक तास अगोदर पाजवलं, डायरेक्टली पाजू शकता, असं पिल्लू धरून पिल्लं धरायचं आणि तर सिरिंज सुई काढून असं सुद्धा पाजू शकता. लिव्हर टॉनिक तसंही पाजवलं तर चालतं. एक तास अगोदर पाजवले तर खूप फायदे मिळतात की लिव्हर त्यांचं व्यवस्थित राहतं, पिल्लू साईजला चांगलं वाटतं.
आता याच्यानंतर जे वॅक्सिनेशन आहे तर पंचेचाळीस दिवसाला पहिलं वॅक्सिन होतं, त्याच्यानंतर एकवीस दिवसाला बूस्टर असतं. आता प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वॅक्सिनचे प्रकार वेगवेगळे आहेत, तिथल्या हवामानानुसार तिथल्या वातावरणानुसार वॅक्सिनच्या कंपन्या चेंज होतात, त्यांचं शेड्यूल वेगळं आहे. पण पहिलं वॅक्सिन जे आहे तीस दिवसाला पपी डीपी लावलेलं असतं, तिथून पुढे पंचेचाळीस दिवसाला seven in one, nine in one पपीनुसार किंवा इलेव्हन इन वन असे वॅक्सिन चालत राहतात. आणि तीन महिन्यांपर्यंत त्याचं रेबीज पूर्ण झालं तर त्याचा आपल्याला आणि दुसऱ्या कुत्र्यांनाही काही धोका नसतो. तर पिल्लू जेव्हा तुम्ही घरी आणता त्यावेळेस तुम्हाला करायचंय काय, तर पिल्लू आणल्याच्या पिल्लाच्या पूर्ण बॉडीला तुम्हाला हात लावायचा आहे, कोनला हात लावायचा आहे, शेपटीला हात लावायचा आहे त्याच्या असा जसं तुम्ही त्याला टच करताल त्याच्यातली जी भीती आहे ते निघून जाईल. यदा कदाचित काय होतं, कधी चुकून पाय पडतो किंवा आपण हात लावलेला नसतो, आपण जेव्हा हात लावायला जातो पिल्लू भीती आणि कचकन चावायचा प्रयत्न करतो. तर आणल्याच्या नंतर पूर्ण बॉडीला हात लावायला पाहिजे, जेणेकरून तो आपल्यासोबत पूर्णपणे फ्रेंडली होईल. आणि त्याची वॅक्सिनेशन पूर्ण झाल्याच्या नंतर आपला जो एरिया आहे आजूबाजूचा असा पूर्ण एरिया आपण पपीला घेऊन सकाळ संध्याकाळ वॉक केलं पाहिजे. कमीत कमी हळूहळू जसं जसं एज वाढल तसं तसं आपण एरिया जास्त कव्हर करायचा. यदा कदाचित सुटून जरी गेला तर त्याला आपलं घर लक्षात राहावं. तर ह्या काही बेसिक काळजी आहे त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आपल्या पपीसाठी. तर असेच पपी आपल्याकडे परळी वैजनाथ त्या लोकेशनला मिळतात. जर कोणाला लागत असतील शहात्तर वीस तीनशे वीस सातशे तीनशे हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आपल्याकडे हमखास खात्रीशीर ओरिजिनल पिल्ले मिळतात. लागत असतील तुम्हाला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी. धन्यवाद.